भारतीय लोकशाही ही समता, बंधुता आणि एकात्मता यावर आधारलेली आहे. सर्वसामान्य माणूस केंद्र ठेवून ती कार्यरत असते. मात्र लोकशाहीचं सर्वोच्च स्थान असलेल्या संसदेमध्ये प्रत्यक्ष कामकाजाचा तास कमी होणं आणि त्यामध्ये व्यापक चर्चा न होणं हे चिंताजनक आहे, असं मत TV NXT मराठीचे संपादकीय सल्लागार, विचारवंत व ज्येष्ठ लेखक डॉक्टर श्रीराम पवार यांनी व्यक्त केलं. कोल्हापूरमधील शाहू स्मारक सभागृहात राजर्षी शाहू महाराज व्याख्यान आणि भारतीय संविधान संसदीय लोकशाही या विषयावर त्यांनी आपले विचार व्यक्त केले. संसदीय कामकाज सुरू असताना देखील खासदार हे आठवड्याचे 3 दिवस आपल्या मतदारसंघात येतात, हे चित्र बदलणं गरजेचं आहे. यासाठी नागरिकांनीच आता संसदीय कार्यप्रणाली समजून घेत खासदार आमदारांना प्रश्न विचारले पाहिजेत, असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं. प्रथम सध्या कोणत्याही प्रश्नावर उत्तर देताना माजी पंतप्रधान पंडित नेहरूंच्यापासून सुरुवात करणं ही एक प्रथा, अनिष्ट प्रथा रूढ होत असल्याची खंत व्यक्त करत देशात प्रचंड लोकप्रियता असलेले पंडित नेहरू हे संसदीय कामकाजाला सर्वोच्च प्राधान्य देत प्रश्नोत्तराच्या तासांपासून सर्वच खासदार लोकप्रतिनिधींचा आणि त्यांच्या मतांचा आदर करीत असं देखील त्यांनी शेवटी नमूद केलं. यावेळी शाहू अभ्यासक डॉक्टर जयसिंगराव प्रभार, प्राध्यापक TS Patil यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.